हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिष आपण रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया आपण त्याचे शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे आद्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे सहा वाजून सव्वीस मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सकाळी आठ वाजून चार मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलवकरण आहे. सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरारंभे शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतु पौष मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे आद्रा नक्षत्रे ऐंद्र योगे कौलव करणे त्रयोदशी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी आठ वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील पंचांगाचा आधार घ्यावा, बदललेल्या पंचांगाचा, आणि त्यानुसार आपल्या नवीन संकल्प तयार करावा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करावा, तरच आपली सेवा जी आहे संबंधित देवतेपर्यंत पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो, आपले जीवन अधिक सुखमय बनते. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी या मासात मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. वास्तु शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मात्र मुहूर्त आता या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो, त्यामुळे आपण नवीन देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी योग्य मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी आठ वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो भौम प्रदोष आहे. जे शिवभक्तगण आपली सेवा शिवचरणी अर्पण करतात त्यांनी एक लक्षात घ्यावे मित्रांनो, उद्या सूर्यास्ताच्या पूर्वी सुचिरभूत व्हायचं आहे, पूर्ण सुचिरभूत आणि पूजेचे कपडे धारण करून आपण जवळच्या जागृत शिवमंदिरामध्ये पोहोचायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला रुद्राभिषेक युक्त अशी सेवा पूर्णपणे षोडोपचार पूजा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. पूजेचे साहित्य हे अगोदरच आपण सोबत घ्यायचे आहे मित्रांनो. आणि अभिषेकानंतर आरतीनंतर सगळं झाल्यानंतर आपल्याला मंत्र जप करायचे. माळेविना एक दहा मिनिटे मंत्र जप करू शकता मित्रांनो. गायत्री मंत्र घ्याल तर अति उत्तम आहे मित्रांनो. त्यानंतर आपण घरी येऊन उपवास सोडायचा मित्रांनो. दिवसभर आपण तिखट आणि मीठ खायचं नाही एवढे लक्षात घ्या, अन्यथा आपला उपवास बाटला म्हणून समजा. मित्रांनो, उद्या सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे. हा यमघंट योग अशुभ योग आहे. या काळापर्यंत जे काही बालक जन्माला येतील किंवा आले असतील त्यांची शांती बाराव्या दिवशी आपल्याला करायची असते. कारण हे चालू पंचांगामध्येच हे मुहूर्त दिलेले असतात, याच्यानंतर मुहूर्त दिलेले नसतात मित्रांनो, त्यामुळे आपल्याला ते काढावे लागतात नंतर, ते त्रासदायक होतं मित्रांनो. म्हणून बाराव्या दिवशी पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी निवासस्थानी आपण हा विधी आटोपायचा मित्रांनो, शांती करणं. यानंतर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा घबाड योग सर्वात चांगला उत्तम असा योग आहे मित्रांनो, कारण हा सारखा येत नसतो. तर यात आपल्याला काही नवीन किंवा जुन्या कामांना जर गती द्यायची असेल तर आपण देऊ शकता. पुढेही ते बंद पडण्याचे चान्सेस फार कमी असतात, कारण आपलं अनुष्ठान असतं भगवंताचं मित्रांनो. म्हणून अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर करू शकणार नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत या काळात आपल्याला आपली कामे होत नाही असं वाटत असेल तर कृपा करून आपण जी कामे आहेत ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला राहूच्या प्रभावाखालून निघून आपल्याला यश प्राप्त करायचे आहे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित देवतेपर्यंत पोहोचते आणि त्यांची त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो मित्रांनो. तेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो की आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. आपल्या नावे पुण्य जमा होते. मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.